बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
मावळे आम्ही स्वराज्याचे वैभववाडी विभाग खारेपाटण किल्ल्यावर दिवाळीपासून सतत अनेक मोहिमा राबवत आहे. या मोहिमेअंतर्गत किल्ल्यावर असलेले झाडेझुडपे ज्यांच्यामुळे तटबंदीचे नुकसान होऊ शकते अशा अनावश्यक झाडाझुडपांपासून किल्ल्याला मुक्त करण्यात आले. तसेच याआधी फक्त दिंडी दरवाजाशिवाय किल्ला समजत नव्हता. परंतु वैभववाडी विभागातील दुर्ग सेवक सेविकांनी मिळून पूर्ण किल्ला लोकांच्या निदर्शनास येईल अशा स्थितीत आणलाय. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खारेपाटण किल्ल्यावर स्वच्छता मोहीम करून यशस्वीरित्या काम पूर्ण करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत किल्ल्याची पूर्व बाजूकडील दिंडी दरवाजा, त्यालगत तटबंदी, भुयारी मार्ग, दक्षिण बाजूकडील बुरुज तसेच पश्चिम बुरुज, पश्चिम तटबंदी स्वच्छ करण्यात आली. अनेक जण या मोहिमेत सहभागी झाले होते त्यांचे मनापासून अभिनंदन धन्यवाद देण्यात आले. यश राऊत, साहिल गुरव, जय उन्हाळकर, कुलदीपक राऊत, सिद्धी राऊत, सुमेधा तावडे, अक्षय तेली, सूरज पाटील, विनय आडविलकर, सार्थक जाधव, श्रेयस बाविलकर, राज तेली, प्रथम चव्हाण, दिनेश माने, वैभव भिसे, युवराज खांडेकर यांनी किल्ल्याला नवसंजीवनी देण्यासाठी या स्वच्छता मोहिमेत कार्यरत होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.